श्री गुरुचरित्र कथासार अध्याय सोळावा. गुरुभक्त अरुणी, वेद आणि उपमन्यू. श्री गणेशाय नमः. सिद्ध म्हणाला, नामधारका, वैद्यनाथ क्षेत्री आंबा भवानी नावाचं एक मनोहर स्थान आहे. श्रीगुरूंनी तेथे वर्षभर वास्तव्य केले. त्यांचे सर्व शिष्य यात्रेला गेल्यानंतर मी स्वतः त्यांच्या सेवेसाठी राहिलो होतो. एके दिवशी एक ब्राह्मण साधक श्रीगुरूंकडे आला व म्हणाला, स्वामी, मी बरीच साधना केली पण आत्मज्ञान झाले नाही, त्यामुळे मनशांती नाही. कृपया मला मार्ग दाखवा. माझे गुरु निष्ठुर आहेत, त्यांनी मला ज्ञान दिलं नाही, कष्टवून मात्र घेतलं, त्यामुळे मी रागाने त्यांचा त्याग करून आलो आहे. तेव्हा श्रीगुरु म्हणाले, अरे ब्राह्मणा, गुरुचा त्याग म्हणजे आत्मघात. माझ्या दृष्टीने तू गुरुद्रोही आहेस. जो गुरुला सर्व भावे शरण जातो, गुरु आज्ञेचे तत्परतेने पालन करतो, त्या शिष्याला ज्ञान, सिद्धी, देवांचे आशीर्वाद या सर्व गोष्टी अनायसे प्राप्त होतात. मी तुला आदर्श गुरुभक्तीचं एक उत्तम उदाहरण सांगतो, ऐक. द्वापार युगात द्वारकेत धौम्य नावाचे ऋषी राहत होते. त्यांचे अनेक शिष्य होते. अरुणी, वेद आणि उपमन्यू हे त्यांच्यापैकीच तिघे. धौम्य आपल्या शिष्यांची अनेक प्रकारे नेहमीच परीक्षा घेऊन कसोटीला उतरलेल्या शिष्यांवर तत्काळ कृपा करत. एके दिवशी धौमांनी अरुणीला शेतात पाणी देण्यास सांगितले. अरुणी शेतावर गेला. जवळच एक कालवा वाहत होता. एवढ्या मोठ्या शेताला पाणी द्यायचे तर त्याचा प्रवाह बंधाऱ्याने अडवणे आवश्यक होते. अरुणीने जागा निवडली आणि शिळा टाकून बंधारा घालण्याचा प्रयत्न करू लागला, पण पाण्याच्या जोरामुळे बंधारा टिकेना. तेव्हा प्राण गेले तरी चालतील, पण शेताला पाणी द्यायचेच असा निश्चय करून तो बंधाऱ्याचा जो भाग प्रवाहापुढे टिकत नव्हता तेथे स्वतः आडवा झोपला. हा प्रयत्न सफल झाला. प्रवाह आडला व शेताला पाणी मिळाले. रात्र झाली तरी तो परतला नाही. तेव्हा चिंतामग्न धौम्य मशालीच्या उजेडात त्याला शोधण्यासाठी आले. शेताला पाणी मिळालेले पाहून त्यांना समाधान वाटले. पण अरुणी कुठे दिसेना? त्यांनी हाका मारल्या. तेव्हा अरुणी प्रवाहातून बाहेर आला. तो थंडीने गारठून गेला होता, पण त्याच्या मुखावर कर्तव्यपूर्तीचे समाधान होते. सर्व प्रकार धौम्यांच्या लक्षात आला.
गुरुकार्यासाठी प्राणांचीही पर्वा न करणाऱ्या आरुणीला त्यांनी वात्सल्याने जवळ घेतले व आपल्या वरदहस्त त्याच्या मस्तकी ठेवला. त्यांच्या आशीर्वादाने तो तत्काळ महाज्ञानी झाला. धौम्यांनी त्या वेदाला त्या शेतातील साळीच्या पिकाची राखण करण्यास सांगितले. पीक तयार झाल्यावर त्याने कापणी व झोडपणी करून खळ्यात धान्याची रास तयार केली. मग तो आश्रमात आला. धौम्यांनी त्याला रेडा जुंपलेला एक गाडा दिला. तो घेऊन तो शेतात गेला. त्यात दोन खंडी साळी भरली व आश्रमाकडे निघाला. पण रेड्याला गाडा ओढवेना. मग जोखडात मान अडकून तोही गाडा ओढू लागला. मार्गात रेडा चिखलात रुतला. वेदाने त्याला सोडले. महत् प्रयासाने गाडा बाहेर काढला. रेड्याच्या गळ्यातील फास स्वतःच्या गळ्याभोवती बांधला आणि खांद्याचा आधार देऊन तो गाडा कसा बसा ओढत आश्रमात आणला. धौम्यांनी धावत जाऊन त्याच्या गळ्याभोवती आवळलेला फास सोडवला. स्वहस्ते त्याचा घाम पुसला. त्याच्या भक्तीने प्रसन्न झालेल्या धौम्यांनी त्यालाही वरदान देऊन वेदशास्त्र संपन्न व महाज्ञानी केले. उपमन्यू धौम्याची गुरे राखायचा. त्याच्या अतिखाण्याने बुद्धीला जडत्व येऊन त्याची विद्याभ्यासात प्रगती होणार नाही म्हणून आश्रमातून त्याला मोजकेच अन्न दिले जायचे. मग तो भूक भागवण्यासाठी भिक्षा मागायचा. ही गोष्ट धौम्यांना कळताच त्यांनी ती भिक्षा आश्रमात आणून देण्यास सांगितले. मग तो दोनदा भिक्षा मागू लागला. धौम्यांनी तीही आश्रमात आणून देण्यास सांगितले. मग तो वासरे पिताना गाईच्या आचळातून जो अतिरिक्त पान्हा यायचा ते दूध पिऊन भूक भागवू लागला. धौम्यांनी त्यालाही प्रतिबंध केला. एकदा त्याने रुईच्या झाडातून ओघळणारा चीकच द्रोणात गोळा करून दूध समजून प्राशन केला. त्याचा काही अंश डोळ्यात गेल्याने त्याला अंधत्व आले. तो रानामध्ये चाचपडत हिंडू लागला. तेथे अडखळून एका आडात पडला. आता गुरे वासरे हरवतील या चिंतेनं रडू लागला. रात्री धौम्यांनी शोध घेऊन त्याला हुडकून काढले. उपमन्यूने त्यांना सर्व प्रकार सांगितला. धौम्यांनी त्याला अश्विन कुमाराचे स्मरण करण्यास सांगितले. त्यांच्या कृपेने उपमन्यूला पुन्हा दृष्टी आली. तो आडातून बाहेर आला. उपमन्यू अत्यंत प्रामाणिक व भोळा होता. त्याने भूक भागवण्यासाठी अन्य पर्याय शोधले, पण गुरु आज्ञेचे कधीही उल्लंघन केले नाही. त्यामुळे प्रसन्न झालेल्या धौम्यांनी त्यालाही ज्ञानसंपन्न केले. या उपमन्यूची खूप कीर्ती झाली. श्री गुरु म्हणाले, हे ब्राह्मणा, विनम्र भाव आणि पराकोटीची श्रद्धा असणाऱ्यांना गुरुकृपेची लवकर प्रचिती येते, पण तुझ्यासारख्या अधमाला शेवटी नरकच प्राप्त होणार. तो ब्राह्मण पश्चातापाने प्राणत्यागास उद्युक्त झाला. त्याचा मनोभाव जाणून श्रीगुरूंनी त्याचं सांत्वन केलं. आपला वरदहस्त त्याच्या मस्तकी ठेवून त्याला सज्ञान केले. पण श्रीगुरूंच्या आज्ञेने त्याने त्याच्या गुरूंची क्षमा मागितली आणि निर्मळ भावाने त्यांची सेवा करू लागला. त्यानंतर श्रीगुरूंनी कृष्णा नदीच्या पश्चिम तीरावर बसलेल्या भिल्लवडी ग्रामी वास्तव्य केले.